यंदा पावसानं आधीच ओढ दिलेली होती आणि त्यामुळे महाराष्ट्रामधील धरणांमधील पाण्याचा साठा प्रचंड घसरलाय. एकीकडे पाण्याअभावी पिकं कशी जगवायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतानाच दुसरीकडे पिण्याच्या पाण्याचीही ओढाताण सुरू आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक गावांची मदार आता टँकरवर आहे. पाहुयात याबाबतचा आमचा आजचा हा Special Report.
पाणी द्या हा भाऊ, आमच्या गावात पाणी पाठवा. खडखड पाणी नाही का मरा का बापा पाण्यानं.
घोटभर पाण्यासाठी बाया बापे आणि चिल्ल्या पिल्ल्यांचीही धावपळ चालली आहे. भर उन्हातान्हात महिला वर्ग असा पाण्यासाठी तळमळतोय, तर खेळण्या बागडण्याच्या वयात हे चिमुकले जीव पाणी भरण्यासाठी धडपडतायत. ही दृश्य बुलढाणा आणि जळगाव जिल्ह्यातली असली तरी सबंध महाराष्ट्रभर अनेक भागात पाण्यासाठी ही ससे होलपट सुरू आहे. सकाळी उठावं आणि कामधामं सोडून गावातल्या रस्त्यावर डोक्याला हात लावून जथ्थेच्या जथ्थे बसलेले बघायला मिळतात. सुकलेली तोंड आणि डोळ्यात मात्र टँकरची प्रतीक्षा. त्या उन्हाने असा कहर केलेला असताना लोकांच्या घशाला मात्र पाण्याविना कोरड पडली आहे.
हे गावाच्या अलीकडे तुम्ही नळ्या घेऊन का बरं थांबलेले?
हे आता
टँकर येते, तिच्यात नळ्या टाका लागतात. जे मग पाणी होत नाही, मग तरी लागत नाही नळ्या, खूप नळ्या असतात.
आणि आता पाईप यायला लागते, चप्पल असं उन्हातान्हात यायला लागते. तिकडे टँकर जर आमच्या गावातनं जर नाही आला ना, आम्हाला एक एक दोन दोन किलोमीटर इकडे इरायले पण काही पाणी नाही, थांबा लागते एक एक दोन दोन घंटा त्या इरेमध्ये पाण्यासाठी. पाण्याचा आता कायच मुरलं या गावातून. ज्यांच्या वावरात बोर आहे, ज्याच्या घरी गाडा आहे, त्याला परवडते दूर जायसाठी. आमच्यावर काहीच नाही.
आम्हाला काही नाही.
पाणी द्या हा भाऊ, आमच्या गावात पाणी पाठवा. खडखड पाणी नाही का मरा का बापा पाण्यानं. हा? पाणी पाठवा का आम्ही खावा का धंद्याला जा का पाणी भरा. लेकरं पाकरं पडतात टँकर खाली, कोणाचा जीव गेला सरकारले का लाता हाना का? आणि त्याला काय दिसते की नाही? फुटका आहे का सरकार? एक टँकर पाठवते 10 लाख लोकायले. वोटिंगच्या वक्ती मोठ्या लाडी गोडी लावतात, पाण्यासाठी काय हरपले का ते कुकडे?
पावसाने ओढ दिल्याने ज्यांच्या भरवशावर महाराष्ट्र असतो त्या धरणांचा तळ उघडा पडलाय आणि तिथं फक्त भेगाळलेली जमीन दिसू लागली आहे. आधीच पावसाने ओढ दिल्यामुळे राज्यातल्या धरणातला पाणीसाठा प्रचंड घसरलाय.
नागपूर विभागात धरणात फक्त 41% पाणीसाठा शिल्लक आहे. अमरावती विभागात केवळ 44.41% पाणीसाठा आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात तर फक्त 13.63% पाणीसाठा आहे. नाशिकला 32.15% तर पुणे विभागात 25.09% पाणीसाठा शिल्लक आहे. संपूर्ण कोकणात धरणांमध्ये केवळ 43.03% पाणीसाठा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील धरणांमध्ये अवघा 28% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. त्यामुळे अनेक प्रकल्पातील पाण्याच्या वापरावर निर्बंध घालण्यात आलेत. त्यामुळे करपलेल्या पिकांनी आता माना टाकल्या आहेत. धरणांचा जीव असा तळाशी पोहोचलेला असतानाच महाराष्ट्राची मदार आता टँकरवर आहे. राज्यात सध्या 2737 टँकरने पाण्याचा पुरवठा सुरू आहे. महाराष्ट्रातील 1233 गावात टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. राज्यातल्या 5311 वाड्यांची तहान टँकरवर अवलंबून आहे. केंद्र सरकारने पिण्याच्या पाण्यासाठी पुढील 30 वर्षांचा आराखडा तयार करून राबवलेली जलजीवन मिशन ही योजनाही पाण्याअभावी कोरडी पडली आहे. हर घर नल से जल असा गाजावाजा करत ही योजना राबवली गेली, पण योजनेच्या मार्गदर्शक सूचनांना स्थानिक पातळीवर कात्रजचा घाट दाखवला गेला आहे. ड्राय झोनमध्ये अनेक ठिकाणी जॅकवेल बांधली गेली आहेत. त्यामुळे पिकांवर संकट तर आहेच, मात्र पिण्याच्या पाण्याचीही मोठी बोंबाबोंब झाली आहे. म्हणूनच पाण्याचा जपून वापर करण्याचं आवाहन सरकारकडून केलं गेलं आहे. पाणी वाचवणं हे राष्ट्रकार्य असल्याचं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय.
पाणी जपून वापरा आणि जितकं पाणी आहे ते पाणी जपून जर वापरलं तर निश्चितपणाने काही प्रमाणामध्ये त्याची बचत होऊ शकते. ज्या ग्रामपंचायतीमध्ये मुबलक पाणी आहे त्यांना आमची हात जोडून विनंती आहे की तुम्ही थोडं टप्प्याटप्प्याने पाणी दिलं तर लोकांना ॲडजस्ट करायला सांगा. जिथे तुट्यामध्ये बसवल्या नसतील, काही गावांमध्ये पाणी भरपूर आहे, बऱ्याच गावांमध्ये आम्ही बघतो नदीकाठच्या गावांमध्ये धोधो धोधो पाणी वाहत असतं. तुट्या बसवा जेणेकरून पाणी आपलं वाया जाणार नाही. शेवटी पाणी हे आपण काही तयार करू शकत नाही, ज्या पाण्यामध्येच आपल्याला नियोजन करायचं आहे. म्हणून हे आपलं काम नाही तर हे आपल्या देशाचं काम आहे असं समजून, आपल्या राज्याचं काम म्हणून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं असे जनतेला आणि लोकप्रतिनिधींना सगळ्यांना मी नम्र विनंती करतो.
एकीकडे देशभरात निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आरोप आणि प्रत्यारोपांचे पाठ वाहू लागलेत, मात्र महाराष्ट्रात पाण्याविना लोकांच्या घशाला अभूतपूर्व अशी कोरड पडली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे आता पावसाकडे लागून राहिलेत. जळगावहून चंद्रशेखर नेवेंसह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.